तोच एक प्रकार हा वाघ नक्याचा त्यांनी सुरू केलाय के ही वाघ नके खोटे आहेत हे इंद्रजीत सावंतांनी स्पष्ट करून दाखवला आहे पुराव्या दिशी दाखवलेला आहे परंतु लोकांचं लक्ष विचलित करून जो बेरोजगारीचा प्रश्न आहे विकासाचा प्रश्न आहे महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे गुजरातला तो प्रश्न आहे अनेक प्रश्न असे महाराष्ट्रात प्रलंबित आहेत तिकडे लक्ष नाही आहे आणि लोकसभेला फटका बसलाय विधानसभेत पुढचा फटका बसू नये म्हणून शिवाजी महाराजांबद्दल प्रेम उफाळून आणलाय हे खोटं नाटक करा बंद करा हा फंडा भाजपने बंद करा किती वर्ष महाराष्ट्रात तुम्ही भाजप फसवणार आहात आणि जर तुम्ही जो प्रयत्न केलाय वाघ नक्की कुठे आणण्याचा ह्या जर कोल्हापुरात तर तुमचा आमचा संघर्ष अटळ आहे तुम्ही म्हणतो तुम्ही तुम्ही मतदारसंघात असं फसवून या महाराष्ट्रात हातलात हे विसरू नका विधानसभेत सुद्धा तुमचं तेच होणार मग तुम्ही वेगवेगळे शक्ती मार्ग बघा कुठलेही मार्ग काढा ठेकेदारांना पोहोचण्याचा मार्ग एकंदरीत व्यवस्थितपणे चालू आहे आता बघा ना पूर्ण यादात सुद्धा कोट्यवधी रुपये आहेत त्या ठेकेदारांना कामं मिळणार आहेत की नाही मिळत आपल्याला माहित नाही पण दहा टक्के पंधरा टक्के अलगच निघून गेले आणि जर अशा पद्धतीने खोटं नाटक करून छत्रपतींचा मान ह्या कोल्हापूर तुम्ही करणार असाल ती वाघ नक्की हिता आणणार असाल तर बाकी आम्ही गप बसणार नाही मोठा संघर्ष आम्हाला करायला ह्या भाजपच्या विरोधात कसोन्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करू छत्रपतींबद्दल त्यांच्या साहित्यावर आम्हाला आदर आहे पण तू खोटं नाटक त्याच्यापुढे आम्ही अजिबात खपून घेणार नाही शंभर टक्के उजळवणार धाडस करून दाखवा कोल्हापुरात वाघ नक्की आणायची आम्ही शिवसेनेक उद्धव बाबासाहेब ठाकरे पडो, पडू त्यांचा डाव हन पडू